कुणबी समाजोन्नती संघ शहापूर तालुका यांच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 14 तारखेला हा मेळावा होतोय आणि या समितीचे आपण प्रमुख आहात. या वधूवर परिचय मेळाव्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी पद्माकर पांडुरंग पडवळ, कुणबी समाजोन्नती संघाच्या वधूवर परिचय मेळावा, वधूवर परिचय समितीचा मी प्रमुख आहे. वधूवर परिचय मेळावा 2018पासून सतत चालू आहे. यावर्षीचा हा सातवा मेळावा आहे. सदर मेळाव्यामध्ये आमची एक समितीमध्ये 16 सदस्य आहेत. त्या 16 सदस्य आम्ही पूर्ण वर्षभर वधूवर नोंदणी चालू असते आमची. त्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे की दर दिवशी दोघांनी बसायचं आणि आलेल्या वधूवरांचे फॉर्म ॲक्सेप्ट करून त्यांचा फॉर्म भरून घेणे. शिवाय त्यांना जर वधूची नोंदणी असेल तर वराचे फॉर्म फाईल दाखवणे, वराची नोंदणी असेल तर वधूचे फाईल दाखवणे, असा उपक्रम सतत चालू असतो. त्यासाठी आम्ही माफक फी आकारतो आणि एक समाजसेवा म्हणून लोकांना आग्रह करतो की जास्तीत जास्त लोकांनी इथे नोंदणी करावी. यावर्षीचा मेळावा आम्ही पिताश्री लॉन आसनगाव येथे आयोजित केलेला आहे आणि ते येण्याजाण्यासाठी सर्वांना सोयीस्कर आहे. कल्याणवरून आसनगावपासून अगदी 10 मिनटाच्या अंतरावर चालत जाऊ शकतो, रिक्षाची व्यवस्था आहे. अशा ठिकाणी मेळावा घेतलेला आहे. इथे मेळावा घेतल्यानंतर तिथे आमचं नियोजन असतं की आलेल्या प्रत्येकाचे फॉर्म भरून घेतले जातात. जुने जे फॉर्म जुने ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांना टोकन दिलं जातं आणि असे टोकन दिलेल्यांचे आम्ही नंतर स्टेजवर घेऊन त्यांना पाच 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 जणांना स्वतःची परिचय द्यायला लावतो आणि त्यांचं काय अडखळलं असेल तर त्यांनी दिलेल्या फॉर्मप्रमाणे आमचा जो निवेदक असतो ते त्याची पूर्ण माहिती देतो. अशा वेळी पाच झाल्यानंतर, वधूचे पाच झाल्यानंतर पुन्हा वरांचे घेतो आणि त्यांचं एकमेकाचं बोलणं, चालणं किंवा शिक्षण माहितीच पूर्ण मिळते आणि अशा रीतीने त्यांना एकमेकाची परिचय चांगला होतो. आणि अशा वेळी त्यांनी परिचय घेऊन त्यांचे नोटिंग केली जाते आणि त्याच बऱ्याच वेळा त्याच ठिकाणी त्यांचं परिचय होतो आणि लग्न जमवायला सोपं होतं. आमचा हा ह्या वर्षाचा मेळावा रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी आहे. त्याच्या अगोदर आम्ही पूर्ण पत्रकं छापून आमची अशा पत्रकाचे पत्रकं असतात, ही गावोगाव वाटली जातात आणि आलेल्या सर्वांना दिले जातं. त्याचबरोबर बॅनर्स वेगवेगळ्या स्थानकात लावलेले आहेत.
आणि त्याचबरोबर मोबाईलमध्ये जे व्हॉट्सअप ग्रुप असतात त्या पूर्ण व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल केले जातात आणि त्यांनासुद्धा सांगितलं जातं की तुमच्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये पाठवा. आणि आतापर्यंत खूप बरंचसं परिचय मेळाव्याचं व्हायरल झालेलं आहे आणि आम्हाला सतत फोन चालू आहेत आता सध्या आणि चांगल्या प्रकारचे प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत आमचे 1200 ते 1250 नोंदणी झालेली आहे. पैकी 650 ते 700 विवाह जमून आले आणि मेळाव्याच्या दिवशी चांगल्या प्रकारचे नवीन नवीन नोंदणी होते. त्या दिवशीसुद्धा बरेचसे विवाह जुळले जातात. आमचा आजपर्यंतचा अनुभव असा आहे की आम्ही जरी शहापूर तालुका संघातर्फे चालत असलो तरी आमच्याकडे पनवेलपासून तर पालघरपर्यंत, वसई असे कल्याण बऱ्याचशा ठिकाणच्या लोक आम्हाला सामील असतात, म्हणजे सहभागी होतात आणि चांगला लाभ घेतात. आमच्या समाज संघाची सामाजिक जबाबदारीनुसार आमची अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी त्यात सहभाग नोंदवावा आणि जे घरी आपल्याला अडचण पडते विवाह जुळवण्यास, इथे योग्य माहिती दिली जाते आणि त्याचा परिचय जो लिहिलेला असतो त्याच्यामध्ये ज्याला जसं पाहिजे उंची, शिक्षण आणि त्याप्रमाणे त्यांची माहिती मिळते आणि ते उप उप म्हणजे त्यांचा जमण्यास त्यांना मदत होते. समाज संघातर्फे किंवा <clears throat> वधूवर परिचय समितीतर्फे मी सर्वांना असं आवाहन करतो की हा जो उपक्रम चालू आहे त्याचा समाजाने जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि मुलांची योग्य लग्न जमावी आणि त्यांना कमी खर्चात आणि कमी श्रमामध्ये त्यांचं लग्न जमावं ही आमची इच्छा आहे. आतापर्यंत झालेले हे जे मेळावे आहेत त्याच्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्यामध्ये आमच्या समाज संघाचे अध्यक्ष श्री किशोर कुडव, त्याचबरोबर संचालक मंडळ, पदाधिकारी आणि आमच्या वधूवर समितीचे सर्व जे सदस्य आहेत हे मेहनतीने किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतो आणि आमचे सदस्य खूप मेहनत घेऊन अशा प्रकारचे उपक्रम पार पाडतात आणि त्यांचा आम्हाला खूप फायदा होतो आणि चांगल्या प्रकारचे मेळावे पार पाडतात. सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना आवाहन करून विनंती करतो आणि थांबतो.